थोडं मोठं बोला. संपूर्ण नाव काय?
माझं संपूर्ण बाळशिराम बबन वाळूंज, राहणार लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील.
राहणार? तुमचं वय किती?
माझं वय 46 वय आहे माझं.
46 आहे. तर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला पायाला खिळा घुसला होता आणि त्याच्यापासून पॉइझन तयार झालं होतं पायामध्ये.
हां, बरं. मग डॉक्टरांनी काय केलं?
डॉक्टरांनी भरपूर खर्च घेतला.
म्हणजे किती खर्च केला?
साधारणतः 3.5 लाख रुपये माझ्या त्या पायाला खर्च झाला होता.
बरं. आणि नंतर जखम काय आली?
त्याच्यानंतर जखम ती पॉइझन त्यातलं काढलं त्या पंपाने आणि त्याच्यानंतर
हां हां. जखम सेप्टिक झाली, म्हणजे ती काही बरी होईनी.
जखम सेप्टिक झाली ती. हां, बरी होत नव्हती.
हां. मग आता तुम्हाला हा Antox D आणि Antox T दिलेला होता पिण्यासाठी एक 3 आठवड्यापूर्वी.
हो.
तर Antox D पण जखमेवरती लावायला दिला, तर आता तुमची जखम कशी झाली?
आता जखम माझी एकदम पूर्ण बरी झाली आहे. बरी.
100%.
हां,
इथे इथे दाखवा, इथे इथे इथे.
माझी 100% जखम ही बरी झालेली आहे आता.
हां हां, ही जखम पूर्णपणे बरी झालेली आहे. हां, म्हणजे ह्या Antox D मुळे तुमची पूर्णपणे जखम बरी झाली. म्हणजे फक्त 1600 रुपयाचं हे औषध आहे, हा पिण्यासाठी दिला आणि जखमेवरती लावायला दिलं.
हो, बरं. हो, जखमीवर लावायला दिली.
म्हणजे डॉक्टरांनी तुमच्याकडून 3.5 लाख रुपये काढले, पण ते जखम मेंटेन करू शकले नाही.
नाही.
तर हा इंडियातला नंबर 1चा प्रॉडक्ट आहे Antox D. तो आपण पिण्यासाठी देतो आणि जखमेवरती लावल्यानंतर तुमची किती मोठी जखम असू द्या, एवढी मोठी फाटलेली जखम होती ती पूर्णपणे 15 दिवसात कव्हर झाली.
हो, कवर झाली.
मी समर्थ सोशल फाउंडेशन, मी Chandrakant Mote, Samarth social foundation Nutrifil private limited. मी एक जनसंपर्क अधिकारी म्हणून काम करतो आणि जे शुगर पेशंट आहेत त्यांना पूर्णपणे रिलॅक्स कसं करता येईल किंवा इन्शुलिनसुद्धा आम्ही 2 ते 6 महिन्यामध्ये टोटली बंद करतो.
हो,
आता तुमचं इन्शुलिन किती ml चालू आहे?
माझं इन्सुलिन हे सकाळी 10 ml आणि दुपारी 10 ml आणि रात्री 10 ml असं 3 टाईम मी घेतो.
तुमचं इन्शुलिन 2 महिन्यामध्ये टोटल आम्ही बंद करतो, लक्षात घ्या. मी 20 महिन्यामध्ये 500 लोकांच्या दारू सोडवल्यात आणि जवळजवळ 2000 लोकांचे ॲलोपॅथी गोळ्या बंद केलेल्या आहेत. किडनी स्टोन, मूळव्याध, हार्ट ब्लॉकेजवरती आम्ही काम करतो. आणि ही जी संस्था आहे नशामुक्ती आणि मधुमेहमुक्ती भारत अभियान राबवते आणि जवळजवळ आम्ही 13 कंट्रीमध्ये काम करतोय, लक्षात घ्या. आणि ही संस्था आमच्यासारखी जवळ 25,000 लोक इंडियामध्ये काम करतात आणि आमच्या संस्थेला जवळजवळ 450 हॉस्पिटल इंडियामध्ये टाईप आहेत आणि 4,500 डॉक्टर संघटनेचे सदस्य आहेत. MBBS आहे, MD आहे, MS surgeon आहे. तर ह्या औषधांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला गेल्या 15 दिवसापूर्वी आपली भेट झाल्यानंतर तुम्ही मला जी औषधं दिली त्याच्यावरती जखमेवरती आपण Antox D लावायला सांगितलं होतं.
हां हां, हा Antox D. हां
मी तसं ते 15 दिवस लावलंच नाही, मी 10 दिवस लावले, पण मला त्या 10 दिवसामध्ये चांगला त्याचा रिझल्ट मिळाला.
हां हां, म्हणजे लोकांना समाजासाठी काय योगदान देऊ शकता तुम्ही?
नाही, समाजासाठी मी सांगेल की आता हे जे Antox D आहे, Antox T आहे आणि हे आपलं Antox D आहे, तर ते या ठिकाणी आपण जर वापरलं, कोणतीही मोठी जखम असली तर ती कव्हर होऊ शकते, शुगर देखील मेंटेन होऊ शकते, असा माझा एक वैयक्तिक अनुभव आहे.
आणि
आणि माझ्या अनुभवानुसार इतरांनी देखील या औषधांचा जर वापर केला तर त्यांना देखील त्यांच्या जीवनामध्ये त्याचा लाभ होईल चांगल्या पद्धतीने.
धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल. धन्यवाद. म्हणजे हा फरक आहे.